संत गजानन महाराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलतर्फे मोफत आयुर्वेद आणि पंचकर्म शिबिर. सुरगीश्वर मठाचे महास्वामी सिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने उद्घाटन. 6 मार्चपर्यंत विविध आजारांवर मोफत आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. गडहिंग्लज तालुक्यातील हसूरवाडी इथं संत गजानन महाराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं आयोजित मोफत आयुर्वेद आणि पंचकर्म चिकित्सा शिबिराचं उद्घाटन नूल येथील सुरगीश्वर मठाचे मठाधिपती महास्वामी सिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्वागत हॉस्पिटलचे विश्वस्त डॉक्टर संजय चव्हाण यांनी केलं. 6 मार्चपर्यंत चालणाऱ्या या शिबिरात सांधेदुखी, पोटविकार, केसविकार, संधिवात, शिरसूल, लठ्ठपणा, आम्लपित्त, जुनाट सर्दी, त्वचाविकार, सोरायसिस, जुनाट खोकला, गुडघेदुखी, मणक्याचे विकार, पक्षाघात, वंध्यत्व, निद्रानाश, वातविकार, पाळीचे विकार, आमवात, श्वसन विकार अशा 25हून अधिक आजारांवर मोफत आयुर्वेद आणि पंचकर्म उपचार दिले जाणार आहेत. शिबिराच्या उद्घाटनानंतर स्वामीजींनी हॉस्पिटलच्या विविध विभागांना भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली, तसंच उपलब्ध सुविधा आणि उपचार पद्धतीबाबत समाधान व्यक्त केलं. त्यानंतर आयुर्वेद महाविद्यालयाच्या हर्बल आणि नक्षत्र गार्डनला भेट देत विविध वनौषधांची माहिती घेतली. यावेळी रजिस्ट्रार शिशिर गणाचार्य, विकास अधिकारी प्राध्यापक DB Kesti, doctor Madhav Pathade, doctor Mangal Morbale, doctor Sangeeta Mangule, doctor Dhanashree Patil तसंच हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि कर्मचारी उपस्थित होते. स्वामीजींनी रुग्णसेवेच्या उपक्रमाचं कौतुक करत अधिकाधिक लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं.